नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. दोन दिवस काही मला कुठलीच रेसिपी शूट नाही करता आली, मला जरा बरं नव्हतं. तर आज आपण बनवूया उकडलेल्या बटाट्याची भाजी. तर मी बटाटे छानपैकी धुवून घेतले, नंतर कुकरला लावले. वातावरण सध्या अजूनही आमच्या इकडे पाऊस अजून चालू झालेला. नंतर ना मग मी कुकरला लावले, चांगलं म्हटलं दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्याव्या. तोवर बटाटे सॉरी टोमॅटो कांदा बारीकपैकी चिरून घेतला. कांद्याला भाजून घ्यावं म्हटलं चांगलं. डायरेक्ट गॅसवर पण आपण कांदा चांगला भाजून एकदम काळसर कांदा भाजून घेऊन कांदा आणि खोबरा भाजून घेऊन त्याची पेस्ट बनवू शकतो. तर मी आज तव्यावरती भाजले तर कांदे, कांदा एक आणि थोडासा खोबरा आणि लसूण पेस्टसाठी लसूण हे करून घेतले, साफ करून घेतले. अजून परत पाऊस चालू झालेला आहे आमच्याकडे आणि पाऊस असं वातावरण नुसतं थंड झालेलं आहे. आमच्याकडे गणपती पण बसणार आहे, त्याची पण तयारी चालू आहे. तर मी लसूण, जिरा, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक टाकून त्याची पेस्ट खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि मग मी नंतर तव्यावरती खोबरा भाजून घेतला छानपैकी. छानपैकी खोबरा भाजला, ते खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत भाजले. आणि गणपतीची पण तयारी आहे, हे आण ते आण, नंतर मुलं पण, शाळा पण आणि तब्येत पण बिघडली, त्याच्यामुळं खूप धावपळ झाली दोन ते तीन दिवस. मी छानपैकी खोबरा भाजून घेतले. खोबरा भाजल्याच्या नंतर कांद्याला पण चांगला लालसर होईस्तोवर भाजले आणि दोघांना पण मिक्सरमध्ये काढून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरा, मोहरी छानपैकी फ्राय केले. नंतर दुसरी बारीकशी एक कांदा बारीकसा कट करून ते पण टाकला त्याच्यामध्ये. कांद्याला छान पैकी फ्राय होऊ देते. कढीपत्त्याची चार पाच पानं टाकली. कांदा झाला पिवळसर की त्याच्यामध्ये मी टाकलं थोडासा लसूण, लसूण टाकला, लसूण अद्रक जिरा पेस्ट आणि <clears throat> बटाट्याची भाजी तर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी केल्या जाते आणि कुठल्याही म्हणजे कुठल्याही प्रकारे केली तरी बटाट्याची भाजी सर्वांना आवडते आणि लहान मुलांना तर भरपूर आवडते. माझ्या दोन्ही मुलं बटाट्याची भाजी आवडीने खातात. त्यांना डोस्यामध्ये जर बटाट्याची भाजी चटणी दिली तर ते खूपच आवडीने खातात. म्हणून मी तीन ते चार बटाटे उकडायला घातले. दोन बटाट्याची भाजी केली उकडलेल्या, म्हणजे रस्सा भाजी मसाल्याची, आणि दुसरे दुसरे दोन बटाट्याची वेगळी सुकी भाजी केली. म्हणजे त्याला मी म्हटलं टिफिनसाठी पण होऊन जाईल त्याला स्कूलमध्ये डोश्यासोबत खायला. आणि मी मग कांदा लसूण चांगलं फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी टाकले गरम मसाला एक चम्मच, एक चम्मच धनेपूड आणि कांदा लसूण मसाला, हळद, हे सगळं छानपैकी फ्राय करून घेते. मग चटणी पावडर टाकली मी दीड चम्मच आणि जे होतं आपण वाटण काढलेलं कांदा आणि खोबऱ्याचं ते जास्त काळसर नाही झालेलं, म्हणजे एकदम असं जास्त जर काळसर झालं तरी पण छान भाजीला काळा काळा असा रंग येतो, पण हा जास्त नाही काळसर झालं. म्हटलं जाऊ दे आता घाईमध्ये केलं. आणि अशी भाजी खूप टेस्टी झाली असेल, <laughs> म्हणजे मिस्टर बोलले चांगली झाली, कारण मला आज उपवास होता त्यामुळे मी काय आता नाही खाल्ली सकाळी, पण मी संध्याकाळी खाणार ती भाजी. आणि ते बोलले मला छान झाली म्हणून. तर मी सगळे मसाले टाकल्याच्या नंतर, मसाले छान फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकलं एक टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटो टोमॅटोमुळे भाजीमध्ये टेस्टही वाढते, रंगही छान येतो आणि जे टोमॅटोमध्ये गुणसत्व असतात तेही भाजीमध्ये येतात, त्यामुळे टोमॅटो हे भाजीत टाकायलाच हवं प्रत्येक. आणि मी जे बटाटे होते त्यांचे सगळे सालं काढले आणि ते बटाटे मी दोनच बटाटे टाकले भाजीमध्ये फोडणीमध्ये आणि दोन काढून ठेवले सुक्या भाजीसाठी, कारण ती मला द्यायची होती मुलांच्या टिफिनमध्ये, त्यामुळे मी ते दोन बटाटे काढून ठेवले आणि मी भाजी छान परतून घेतली. गरम पाणी मी बाजूच्याच गॅसमध्ये ठेवलेलं, गॅसवरती ठेवलेलं आणि मी गरम पाणी टाकलेलं भाजीमध्ये. आता तुम्ही बघू शकता भाजी जास्त काळपट नाही झाली, म्हणजे कांदा आणि जो खोबरा होता तो जास्त नाही मी भाजू दिला म्हणून, तरीही भाजीचा रंग हे खूप सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजीची टेस्टही खूप छान झाली आहे असं मिस्टर सांगत होते, कारण मला आज सोमवार उपवास असल्यामुळे मी काय खाल्ली नाही, तर मी संध्याकाळच्या जेवणात नक्की खाईल.
आणि बघा खूप छान दिसते भाजी दिसायला आणि झालीच आहे सुंदर. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा तुमच्या घरी. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील त्या व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सोपी सिंपल भाजी आहे आणि खूप टेस्टी. आणि बटाटे तर सगळ्यांनाच आवडतात, तर बटाट्यांचे भरपूर प्रकारच्या भाज्या आपण घरामध्ये बनवतच असतो. तर ही पण तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you. आणि सगळे व्हिडिओ बघत जा माझे. Thank you.